नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि सादर करीत आहे आजच्या राजकीय घडामोडीवरची माझी कविता, माझं काव्य, माझी कोपरखिळी, जी की श्लेष अलंकारामध्ये आहे. ज्याला कळायचं त्याला नक्कीच कळेल. काय झालंय की काही काही गोष्टी मनुष्य ती मनुष्याची सहज प्रवृत्ती असते. काही काही गोष्टी मनुष्य अतिउत्साहाच्या भरात करतो आणि त्याचे परिणाम मात्र वाईट पाहायला मिळतात. तसंच काहीसं आपल्या राज्यामध्ये घडलंय. न विनाकारण नको त्याला जवळ करायचं काही गरज नसताना करण्यात आलं आणि मग आता घरचेच तक्रारी करायला सुरू झाली की तुम्ही हे असं का केलं. विनाकारण आपण एखाद्या अनोळखी पाहुण्याला घरी यावं त्या पाहुण्यानं आणि त्याला आग्रह करावा, नाही नाही आजच्या दिवस राहाच तुम्ही, राहा आजच्या दिवस, कधी येणं होत नसतं पुन्हा, कधी भेटी होणार आपल्या, राहा आजच्या दिवस. आणि त्या पाहुण्याचा सगळ्याला उपद्रव व्हावा आणि मग घरच्यांनी तक्रारी कराव्यात की तू कशामुळं आग्रह केला हे हो, विनाकारण ठेवून कशामुळं घेतलं. अशी परिस्थिती राज्यामध्ये झाली आहे. आणि म्हणूनच मी हा आजचा विषय निवडला की आता ठीक आहे, जे झालं ते झालं, आता त्या पाहुण्याला लवकर जा म्हणावं असं घरचे म्हणाले. आणि म्हणून हा विषय मी आजचा निवडलेला आहे. ऐकूया माझी आजची वात्रटिका राजकीय विषयावरची, जिचं नाव आहे उगीच पाळला बोका आणि त्यानं दिला धोका. मी पाहुण्याचं उदाहरण दिलं. एखाद्या वेळेस प्राणीही पाळण्यात येतो काही आणि उपद्रव होतो त्याचा, तर तशीच काहीशी अवस्था झाली आहे. आणि म्हणून मी माझ्या या आजच्या वात्रटिकेला, कवितेला, कोपरखळीला नाव दिलेले आहे उगीच पाळला बोका आणि त्यानं दिला धोका. पहिल्या एवढ्या जागा यायला तसं खरं तर काहीच मरण नव्हतं. पहिल्या एवढ्या जागा यायला तसं खरं तर काहीच मरण नव्हतं. चांगला परफॉर्मन्स होता, सगळे खुश होते, आलेही असत्या. म्हणून पहिल्या एवढ्या जागा यायला खरं तर तसं काहीच मरण नव्हतं. पण एखादा बोका जवळ घ्यायचं खरं तर काहीच कारण नव्हतं. काय आवश्यकता होती? सगळ्यांना तसं वाटू लागलं की हे काय भानगड आहे, हे कशामुळं केलं असं. आणि म्हणून पहिल्या एवढ्या जागा यायला असं खरं तर काहीच मरण नव्हतं, पण एखादा बोका जवळ घ्यायचं खरं तर काहीच कारण नव्हतं. मऊ मखमली त्याची मिशी हात फिरवण्याजोगी वाटली. एखादी आकर्षक वस्तू असली, प्राणी असला, पाहुणा असला तर त्याच्याबद्दल कुतूहल निर्माण होतं.
आणि म्हणून त्याची मिशी, त्याचं ते दिसणं, त्याचं ते असणं, त्याचं ते अस्तित्व, त्याचं ते सगळं ऐश्वर पाहिल्यानंतर आकर्षण होतं माणसाला. आणि नेमकं तसंच झालं. आणि म्हणून मऊ मखमली त्याची मिशी हात फिरवण्याजोगी वाटली आणि त्याच्या पहिल्याच बुचकुऱ्यात नको तिथं पॅन्ट फाटली. अहो तुम्ही ठीक आहे, ते सुंदर आहे, चांगलं आहे, वजनदार आहे, पण तुम्हाला नाही झेपायचं म्हणून त्याला हात लावायला गेले, त्यानं बुचकुरा वाढला, वडला की यांचा खाकुऱ्यानं नको तिथं फाटलं. आणि मग हक्काची पदे गेल्यामुळे आता निष्ठावंत कणत आहेत. हक्काची पदे गेल्यामुळे आता निष्ठावंत कणत आहेत आणि इथून पुढे बोका पाळायला घरचेच नको म्हणत आहेत. <laughs> करून पाहिलं पण नको बाबा आता हे हे जाऊ द्या, आता बास झालं, जेवढं झालं तेवढं झालं, आता याला सोडून द्या कुठतरी, असं घरच्यांनी तक्रार करायला सुरुवात केली. तुमचा वार चुकवायला फक्त ही समोर केलेली ढाल होती. लक्षात घ्या, तुमचा वार चुकवायला फक्त ही समोर केलेली ढाल होती आणि तुमच्या पांघरुणात बोका सोडायची ओळखा कुणाची चाल होती. ओळखायला पाहिजे होतं, तुम्ही ओळ तुम्ही ओळखू यायला पाहिजे होतं, तुम्ही मुत्सद्दी येतं. आणि मग तुम्ही जर चाणक्य म्हणून घेता स्वतःला तर बाकीच्याची नीती तुमच्या वरचढ ठरायला नव्हती पाहिजे. आणि म्हणून तुमचा वार चुकवायला फक्त ही समोर केलेली ढाल होती आणि तुमच्या पांघरुणात बोका सोडायची ओळखा कोणाची चाल होती. भरवसा नसलेल्या माणसासोबत अंतर ठेवून वागावं लागतं. भरवसा नसलेल्या माणसासोबत पूर्वजांनी त्याच्यामुळेच सांगितलंय की दोस्ती मित्रत्व करायचं तर सगळा व्यवस्थितपणा पाहून मगच करा एखाद्याशी मैत्री. कोणावर म्हणजे फाजील विश्वास टाकू नका, कोणावर अत्यंत जवळचं कोणाला समजू नका. आणि म्हणून भरवसा नसलेल्या माणसासोबत अंतर ठेवून वागावं लागतं, नाहीतर त्याला जागा देऊन स्वतः रात्रभर जागावं लागतं. कोणता तरी परिणामाला सामोरं जावं लागेल का नाही? एक तर त्याचं सहन करा, नाहीतर मग आपलं फाडून घ्या. <laughs> आणि म्हणून भरवसा नसलेल्या माणसासोबत अंतर ठेवून वागावे लागते, नाहीतर त्याला जागा देऊन रात्रभर जागावे लागते. <laughs> धन्यवाद. माझी ही कोपरखळी आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणासमोर नक्कीच येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.